कारण म्हणजे ज्या माता भगिनी, जे वडीलधारे आहेत, जे प्रवासी बांधव आहेत, ज्यावेळेस ट्रेननी प्रवास करतात त्यावेळेस कित्येक जणांचा जीव जात आहेत, अपघाती निधन होत आहे. परंतु याकडे रेल्वे प्रशासन लक्ष जराही देत नाही आहे. या रेल्वे प्रशासन यांच्याकडे लक्ष द्यायला हवं. 2022मध्येही याबाबत आम्ही हजारो नागरिकांची स्वाक्षरी मोहीम याचे पत्रक मुख्यमंत्री साहेबांना, खासदार साहेबांना, रेल्वे प्रशासनास, रेल्वे मंत्री सर्वांना दिलेले आहेत. राज्यपाल साहेबांच्यापर्यंत हा विषय गेलेला आहे असताना याकडे जर खूप मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. 2023मध्येही मोर्चा काढला होता, त्याही वेळी विषय तोच होता आणि आजही विषय तोच आहे. आणि रेल्वे प्रशासन ही ते सांगत आहे की ते क्रॉसिंगची जागा नाही, क्रॉसिंगसाठी बनवावं लागेल. मग 2 वर्षे काय तुम्ही काय आता कुठल्या भाषेमध्ये बोलू, कारण आमची शुद्ध मराठी भाषा खूप चांगली आहे. आम्हाला शुद्ध मराठी भाषेमध्ये बोलायला लावू नका. 2-2 वर्ष जर तुम्हाला क्रॉसिंग करता येत नाही तर तुम्ही त्या पदाशी राजीनामा द्यायला हवेत.
सर, आतापर्यंत किती मृत्यू मुखी पडले
गेल्या 10 वर्षामध्ये 1000पेक्षा जास्त लोकांना, प्रवाशांचे माता भगिनी, वडीलधारे आहेत, त्यांचे मृत्यू झालेले आहेत, अपघाती मृत्यू. आजही 2 महिला तिथे पडल्या, पण सुदैवाने त्यांना काही एवढं दुखापत झालेलं नाही आहे. पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण ज्या ज्या घरच्यांचे कोणाची ज्यांची आई वारली जाते, कोणाचे वडील ऑफ होत आहेत, कोणाची बहीण जाते, कोणाचा भाऊ जातो आहे, हे कुठपर्यंत सहन करणार आहेत? कुठेतरी इथे रेल्वे प्रशासनाने आणि इथले खासदार साहेबांनी आता 2 दिवसापूर्वी माझी मिसेस स्वतः खासदार साहेबांबाबत त्यांना भेटून या उपोषणाबाबत निवेदन दिलं होतं, तरी खासदार साहेब काही बोलायला तयार नाहीत. आम्ही पहिलंच सर्व प्रकार जाहीर केलं आहे की हा लढा आमचा वैयक्तिक नाही आहे आणि कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधात नाही आहे. पण खासदार साहेबांना पत्र दिल्यानंतरही 2-2 दिवस, आज दुसरा दिवस आहे आमरण उपोषणचा, जर खासदार साहेब याबाबत काही एक शब्द बोलत नसतील तर हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. या दिवा शहरामधून सर्वात जास्त वोटिंग त्यांना दिलेली आहे, मग ते दिवा शहरातील त्यांचेही जे मतदार नाहीत का? म्हणजे तुम्ही फक्त निवडणुकीचा उपयोग करत असाल तर हे खूप चुकीचं आहे. सर्व राजकीय पक्षांनी खरं तर हा लढा उचलायला पाहिजे.
कित्येक वर्षे झाले अमोलभाऊ केंद्रे, समाजसेवक अमोलभाऊ केंद्रे इथं दिव्यामध्ये आंदोलन करत आहेत. आज दिवावासियांना एवढा त्रास होतो दिवा CST train चालू करण्यासाठी. आज भाऊंनी खूप आंदोलन चालू आहे, आजसुद्धा आंदोलन तेच आहे, हे आमरण उपोषण आंदोलन असणार आहे. त्याच्यामुळे इथून ट्रेन चालू झालीच पाहिजे. सरकारला आमची एवढीच भूमिका आहे की सरकार किती जणांचे बळी घेणार आहे का? दिवा पूर्ण ठप्प झाल्याशिवाय सरकारला जाग येणार आहे का?
पाहिजे, कारण की काय खूप अपघात होतात ते प्रत्येक दिवशी काय ना काही ऐकायला मिळतं की असे 2 लेडीज पडले आहेत किंवा 2-3 जेंट्स असा प्रॉब्लेम झाला आहे की लोकल ट्रेनमधून पडलेले आहेत. मग किती दिवस आम्ही हे सहन करणार? आता प्रत्येक दिव्यामध्ये हा प्रॉब्लेम होतोच, दर दिवशी काय ना काय ऐकायला मिळतं. मग हे किती दिवस? जास्तीत जास्त लोकल जेवढं जे पण येत आहेत ना तर ते जास्त पब्लिक नाही चढू शकत, कमी पब्लिक चढत आहेत. आणि दिवाच्या नंतरला मग परत डोंबिवली कल्याण ह्या साईडने भरून येतात ट्रेन. मग दिवा साईडला चढायलाच मिळत नाही, कुठल्याच पब्लिक जास्त चढत नाही. रेल्वे प्रवाशांचे हे हाल रोजचेच आहे.
आमची मागणी तेच आहे की इथून दिवा ते CST local चालू करावी आणि लवकरात लवकर चालू करावी, की जेणेकरून तुम्हाला म्हणजे जे पण प्रवासी आहे ते सुखरूप जॉबला जातील.